तर जर का VFX खूप चांगले करून जर का तुम्ही आदिपुरुष जर का बनवत असाल, तयार का चित्रपट बनवत असाल ना, तर रिव्ह्यूला सुरुवात करण्यापूर्वी रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. Sant Dnyaneshwaranchi Muktaai हा चित्रपट मी पाहिला, तर त्या चित्रपटाचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. तर ज्या चारही भावंडांना या समाजाने खूप त्रास दिला त्यापैकी एक भावंड संतश्रेष्ठ श्री Dnyaneshwar mauli जेव्हा म्हणतात की जेखळांची व्यंकटी सांड, एवढा त्रास देऊन सुद्धा जेव्हा ते समाजाचा विचार करतात, जगाचा विचार करतात, त्या संत Dnyaneshwar माऊलींना साष्टांग नमस्कार. आणि ते सगळं ह्या चित्रपटात Digpal Lanjekar यांनी दाखवलेलं आहे. तर चला तर मग पटकन रिव्ह्यूला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले हव्यात की कलाकारांचे अभिनय कसे झालेले आहेत. सर्वात पहिला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका ज्यांनी निभावली तेजस बर्वे, त्यांचा अभिनय उत्कृष्ट झालेला आहे. जितके ते ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमिकेत हुबेहूब दिसतात तितकीच त्यांनी ती व्यक्तिरेखाही सुंदर साकारलेली आणि खूप छान रंग भरलेले आहेत त्या व्यक्तिरेखेमध्ये. त्यानंतर अक्षय केळकर यांनी सुद्धा निवृत्ती महाराजांची भूमिका खूप छान साकारलेली आहे. नेहा नाईक यांनी आदिमाया मुक्ताईंची भूमिका खूप सुंदर साकारलेली आणि खूप जसं काय हुबेहूब त्या मुक्ताईच आहेत असं वाटतं. त्यानंतर जर का तुम्ही पाहिलं तर सोपान महाराजांची भूमिका ती खूप छान साकारली त्या कलाकाराने. आणि इतर कलाकार म्हणजे अजय पुरकर असेल ज्यांनी चांगदेव महाराजांची भूमिका साकारली, तीही खूप छान भूमिका आहे. मनोज जोशींची ही भूमिका छान आहे. आणि सर्व इतर जे कलाकार आहेत ज्यांनी विठ्ठलाची भूमिका साकारली, अभिजित श्वेतचंद्र त्यांची भूमिका छान आहे. नुपूर दैठणकर ज्यांनी रुक्मिणीची भूमिका साकारली त्यांची भूमिका ठीकठाक झालेली आहे, म्हणजे छान, एकूणच खूप छान झालेली आहे. आणि सगळ्यांचा जो अभिनय, जी जी व्यक्तिरेखा त्यांच्याकडे आली आहे त्यांनी ती व्यक्तिरेखा जिवंत केलेली आहे अक्षरशः मोठ्या पडद्यावर आणि खूप छान साकारलेली आहे. आणि त्यातले त्यातले जे जे रंग आहेत, जे जे दाखवायचं आहे ते प्रत्येक व्यक्तिरेखाने खूप छान दाखवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता पाहूयात की दिग्दर्शन कसं झालेलं आहे. तर दिग्पाल दादांनी खरंच मॅजिक क्रिएट केलेलं आहे, कारण तो काळ तसाच्या तसा हुबेहूब दाखवलेला आहे. त्यानंतर जे जे सीन्स दाखवलेले आहेत ते इतके बारकाईने दाखवलेले आहेत, इतके अभ्यासपूर्ण वाटतात ते सीन, कारण इतक्या बारकाईने त्या त्या गोष्टी त्या त्या सीनमध्ये दिसतात. म्हणजे चांगदेव महाराजांचा सीन इतका सुंदर लिहिलेला आहे त्यांनी, खरंच मला खूप अभिमान वाटतो दिग्पाल दादाचा आणि खूप छान तो सीन लिहिलेला आहे. त्यानंतर भिंत चालवणे असेल, त्यानंतर रेड्याच्या मुखी जे वेद वदवलेले वगैरे, तो सीन इतके छान लिहिले आहेत दादाने, खूप खूप म्हणजे खूप उत्तम डायरेक्शन झालेलं आहे दिग्पाल दादा, मला खरंच खूप अभिमान वाटतो तुझा. आणि त्यानंतर आता येऊयात की VFX कसे आहेत? आता मी खरं सांगू ना, तर जर का VFX खूप चांगले करून जर का तुम्ही आदिपुरुष जर का बनवत असाल, त्यार का चित्रपट बनवत असाल ना, तर आमचे हे जे VFX आहेत जे marathi मर्यादित आहेत, Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटात जे वापरले ते VFX माझ्यासाठी खूप छान आहेत. मला खूप काही बघायचं नाही, मला जे कंटेंट आहे, जे ओरिजिनल आहे ते पाहायचं आहे. आणि जे जे VFX आहेत ते माझ्यासाठी भरपूर आहेत. खूप काही लोक जे बघतो की खूप VFXला नावं ठेवतात, पण माझ्यासाठी marathi हे VFX मर्यादित आहेत आणि खूप छान वाटतात. आणि जर का तुम्ही पाहिलं तर जी भिंत चालण्याचा जो सीन आहे तो वाला सीन खूप छान झालेला आहे आणि जितके VFX हवेत तितकेच ते वापरलेत आणि तो सीन ओरिजिनल वाटतो, त्यामुळे माझ्यापुरती ते VFX छान आहेत. रेडाच्या जे तोंडून वेद बदवले होते तो वाला सीन VFX उत्तम आहेत. त्यानंतर जेव्हा माऊली संजीवन समाधी घेतात तो वाला जो सीन आहे तो त्यावेळेस जे जे VFX वापरले तो वाला, किंवा चांगदेव महाराजांचा सीन आहे तिथे जेवढे VFX जेवढं काही झालेलं आहे VFX मध्ये ते मला खूप आवडलं. म्हणजे काही जणांना नावं ठेवायचे तर ठेवू दे, मला तेवढे VFX भरपूर आहेत एखाद्या marathi चित्रपटासाठी, कारण आपला कंटेंट इतका स्ट्रॉंग असतो. आता यात की सिनेमॅटोग्राफी कशी आहे, तर सिनेमॅटोग्राफी मला खूप आवडली, कारण मागच्या जे शिवराज अष्टकांमध्ये फक्त पावनखिंड सोडून जर का बाकीच्या चित्रपटांमध्ये ठीकठाक सिनेमॅटोग्राफी वाटत होती दिग्पालच्या चित्रपटांमध्ये, पण ह्यावेळेस त्यांनी तोडून टाकलेलं अक्षरशः सिनेमॅटोग्राफीमध्ये. खूप छान सिनेमॅटोग्राफी केलेली आहे. म्हणजे जो दरबार वगैरे दाखवलेला आहे पैठणमधला, तर तो इतका भव्य दाखवलेला आहे आणि खूप मला तरी वाटतं की सगळ्यात बेस्ट सिनेमॅटोग्राफी कुठची झाली आहे दिग्पालच्या सगळ्या चित्रपटांमध्ये, ह्या चित्रपटामध्ये आहे. त्यानंतर जर का व्हिज्युअल्स पाहिले तर खूप भव्य व्हिज्युअल्स आहेत. म्हणजे भिंत चालवण्याचा सीन मोठ्या पडद्यावर इतका छान वाटतोय, चालण्याचा सीन तो मी खरंच सांगतो की मोठ्या पडद्यावरच हा चित्रपट पाहायला खूप भारी वाटेल, त्यामुळे तो मोठ्या पडद्यावरच पाहावा. आणि रेड्याच्या तोंडून जे वेद बदवले होते तो वाला सीन मोठ्या पडद्यावर खूप छान वाटतो, तो दरबार खूप छान वाटतो पैठणचा वगैरे, ते सगळं खूप छान वाटतं, व्हिज्युअल्स खूप छान आहेत. त्यानंतर स्पेशली मी सांगेन की जो माऊलींनी जी संजीवन समाधी घेतली होती तर तो वाला सीन खरंच खूप डोळ्यातनं अश्रू आणतो आणि खूप व्हिज्युअल्स छान वाटतात त्याच्यामध्ये. आता यात की म्युझिक कसं आहे, तर म्युझिक जिथे जिथे जे जे सीन आहेत तिथे तिथे ते अभंग आहेत, ते परफेक्ट अभंग त्यामध्ये चपकलतीने बसवलेले आहेत दिग्पाल दादाने आणि ते खरंच खूप छान झालेले आहेत. म्हणजे माऊलींचे जे जे अभंग आहेत तेच घेतले, त्याला चाल दिलेली आहे आणि bhave vin bhakti हे अभंग खूप छान आहे. त्यानंतर जेव्हा पसायदान ऐकतो तेव्हा खरंच नॉस्टॅल्जिक वाटलं, कारण जेव्हा मी शाळेत म्हणायचो पसायदान, तर ते जेव्हा ऐकलं ना इतकं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं की माऊलींनी काय लिहून ठेवलं यार, खरंच मी खूप खूप नॉस्टॅल्जिक व्हायला आलं आणि खूप अश्रू आले डोळ्यात ना. स्पेशली तो माऊलींचा जो संजीवन समाधीचा जो सीन आहे तो खूप रडलो. आता की संवाद कसे आहेत आणि पटकथा कशी आहे, तर संवाद तर त्या काळातले संवाद असायला पाहिजे होते. आणि त्यासाठी मी सांगतो की जो डिरेक्टर आहे त्याला खूप नॉलेज असायला पाहिजे, खूप बारकाईने त्याचा अभ्यास असायला पाहिजे, तरच असे संवाद लिहिले जाऊ शकतात. तर ते संवाद इतके छान लिहिलेले आहेत दिग्पाल दादांनी की तो काळ आणि त्याच काळातले ते संवाद आहेत आणि खुद्द Dnyaneshwar mauli किंवा मुक्ताई हेच म्हणतायत आणि त्यांनी ते तसेच संवाद म्हटले असले असतील असं वाटतं कुठेतरी. आणि खरंच दिग्पाल दादाला त्याच्या अभ्यासासाठी 100 मार्क्स, खूप छान अभ्यास केलेला आहे आणि कोणत्या ऐऱ्या गैऱ्या डिरेक्टरला असं काम जमूच शकत नाही, ते फक्त दिग्पाल दादाच करू शकतात असं वाटलं मला कुठेतरी. आणि आता येऊयात की पटकथा कशी आहे, तर पटकथा खूप फास्ट पेस आहे, स्क्रीन प्ले खूप फास्ट आहे, म्हणजे एकामागोमाग एक सीन येत जातात. जसं चांगदेव महाराजांचा सीन असेल, त्यानंतर पुन्हा एका वेगळा सीन, पुन्हा एका वेगळा सीन, त्यामुळे आपल्याला अक्षरशः हरवून जायला होतं आणि आपण कुठेही वाटत नाही की आपण चित्रपट पाहतोय. एखादा आपण असं वाटतं की ते संत परंपरेचं जे म्हणतात ना की तो वारसा होता ना, तो आपण जगतोय असं वाटायला लागतं कुठेतरी. तर मला खरंच स्क्रीन प्ले खूप कंप्लेंट होती की आधी की खूप स्लो स्क्रीन प्ले वगैरे, तर मला स्क्रीन प्ले खूप आवडला. फक्त एवढंच की लेंदी चित्रपट आहे, कारण खूप काही दाखवायचं होतं, पण कुठेही स्क्रीन प्ले फास्ट असल्यामुळे ते बोर होत नाही, एवढं तर नक्कीच आहे. तर हा झाला पटकथा किंवा स्क्रीन प्लेचा भाग. आता एकूणच चित्रपट कसा आहे, तर तुम्ही पाहायला जावं की नाही असं जर का प्रश्न होत असेल तुम्हाला, तर मी तुम्हाला सांगतो की 100% पाहायला जा, कारण आत्ताचा जो कंटेंट आहे, जे पिक्चर्स बनतात ते खूप वेस्टर्न कल्चरचे पिक्चर बघतात, पण आपल्या महाराष्ट्राला जे संत परंपरेचा वारसा लाभला, त्या संत परंपरेचा जर का वारसा तुम्हाला जगायचा असेल, पाहायचा असेल, शिकायचा असेल, तर Sant Dnyaneshwaranchi Muktaai हा चित्रपट पाहायला तुम्ही जरूर जावं. आणि जर का तुम्ही खूप काही अपेक्षा घेऊन जात असाल VFX बद्दल, तर ते घेऊन नका जाऊ. आपल्याला जेवढे लिमिटेड आपल्याला VFX बघायला मिळतात marathi चित्रपटांमध्ये, तेवढेच VFX तुम्हाला बघायला मिळतील. पण एवढं नक्की की तुम्हाला कंटेंट पाहून, म्हणजे लास्टचा समाधीचा सीन जो पाहून तुम्हाला इतके डोळे अश्रू भरून येतील ना, डोळे भरून येतील ना की, आणि मध्ये मध्ये सुद्धा इतके मुक्ताईचे जे सीन्स आहेत ना, इतके अश्रू आणतात ना डोळ्यात, खूप रडाल तुम्ही हा चित्रपट बघून. त्यामुळे स्टंट व्हाल अक्षरशः काही सीन्स बघून. तर त्यामुळे हा चित्रपट बघायला जा. आणि इन शॉर्ट तुम्ही जर का तुम्ही जात असाल तर तुमच्या मुलांनाही घेऊन जा, आई वडिलांनाही घेऊन जा. खूप छान चित्रपट आणि खूप काही शिकण्यासारखं आहे या चित्रपटामधनं. मुळात Dnyaneshwar mauli किंवा ह्या चारही भावंडांनी आपल्याला शिकवलं की माणुसकी काय असते. आणि एवढा दिवस दिग्पाल दादाने छत्रपती शिवाजी महाराजांची जे चित्रपट होते ते दाखवले, ज्यात शक्तीचा मेळ होता, आणि ह्या चित्रपटामध्ये तो भक्तीचा मेळ आणि शक्ती आणि भक्तीला दिग्पाल दादाने एकत्र आणलेला आहे. त्यासाठी दिग्पाल दादाचं खूप कौतुक. खूप छान चित्रपट बनवला. असे चित्रपट आम्हाला बघायचे आहेत. आम्हाला नाही ते वेस्टर्न जे चित्रपट आहेत ते बघायचे की साऊथचे चित्रपट बघायचे, खूप ॲक्शनपट वगैरे. आम्हाला असेच चित्रपट बघायचे आणि तू बिंदास दाखव आणि बिंदास कर असे चित्रपट. आम्ही खूप सपोर्ट करू या चित्रपटांना. आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलकडनं या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. आता यावरती रेटिंग किती देणार आहे, जर का मी 5 पैकी म्हणाल तर मी 4 रेटिंग देईन. आणि तुम्हाला सांगेन की तुमच्या सर्व कुटुंबासोबत हा चित्रपट बघायला नक्की जा. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी नक्की घ्या.